नमस्कार, मी वैद्य Ashlesha Gokhale, Sanjivan veda या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपला विषय आहे हळद. हळद हा मसाल्याचा पदार्थ नसून बघायला गेलं तर आयुर्वेदासाठी तर अमृत मानलं जातं. आता हळद म्हटल्याबरोबर पहिली गोष्ट आपल्या लक्षात काय येते बरं? स्वयंपाकघरात वापरण्याची गोष्ट. प्रत्येक पदार्थात जणू काय हळद टाकल्याशिवाय काही होतच नाही. आता हळद म्हटल्याबरोबर एक म्हण आहे, पी हळद हो गोरी, असं म्हटलं जातं की नाही? त्यामुळे हळद याला वर्ण्यद्रव्य पण म्हटलंय. म्हणजे ज्यांना सौंदर्य हवं आहे त्यांच्यासाठी सुद्धा हळद खूप चांगली आहे. आता तुम्ही पाहत असाल की इथे मी आज हळद दूध पिणार आहे. पण हळद दूध का प्यावं हे तुम्हाला माहिती आहे का? किंवा कधी प्यावं यालाही एक महत्त्व आहे. आणि हळदीचे फायदे माहिती आहेत का? जेव्हा आपण हळद स्वयंपाकात वापरतो, खूप कमी प्रमाणात वापरतो, थोड्या जास्त प्रमाणात कधी वापरल्यावर काय होतं पाहिलंय? आपल्या प्रत्येक अन्न पदार्थांची चव बिघडते, एक कडवटपणा येतो जर हळद जास्त टाकली गेली तर. समजा उदाहरणार्थ तुम्ही बटाट्याचा पराठा करताय आणि हळद चुकून जास्त पडली तर एक कडवटपणा येतो की नाही? म्हणजे हळद या गोष्टीची चव बघायला गेलं तर जरा तुरट म्हणा, कडू म्हणा, अशा सगळ्या चवी आहेत त्याच्यात. आता हळद त्याचे फायदे बघायला गेलात तर सर्वात उत्तम अँटीबायोटिक सुद्धा म्हटलं गेलंय हां. ज्याला आपण जखमेवरती जिथून रक्त वाहतंय तिथे पटकन आपण काय लावतो? हळद. का बरं? कारण अँटीबायोटिकचं काम करतं. म्हणजे याचं काय, जंतू नाश करण्याची जी ताकद आहे त्या फक्त हळदीमध्ये आहे. मग आता तुम्ही सांगा, जर हळद या सगळ्या गोष्टींसाठी वापरतो तर हळद दूध आपण का वापरतो? हळद दूध का घेतो आपण? त्याच्या मागची पण कारणं आहेत. कारण रोगप्रतिकार शक्ती वाढण्यासाठी हळद उत्तम आहे. आणि उन्हाळ्याच्या दिवसात आपण हळद दूध पितो का? जो छान बाहेर ऊन पडलंय आणि मी तुम्हाला म्हटलं की हळद दूध घेणार का, तर तुम्ही नाही म्हणणार ना. पण हेच उलटं जर पावसाळ्याच्या दिवसात जर तुम्ही हळद दूध घेणार असाल तर उत्तम पर्याय आहे चहा कॉफीसाठी. आता हळद दूध तुम्ही जेव्हा घेताय रोज नित्य नियमाने आणि जर रात्री पिताय झोपताना तर त्याचे फायदे असंख्य आहेत. रात्री झोप चांगली लागण्यास मदत होईल. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांना कॅल्शियमची कमी आहे त्यांना आपण दूध आणि हळद असं सगळं दिल्यामुळे शरीरामध्ये जर कुठल्याही कारणाने व्हायरल इन्फेक्शन असतील तर ते कमी होणार आहे. थोडक्यात सांगायचं काय, आपण पावसाळ्यात बाहेर जातो, भिजतो, सर्दी, खोकला, ताप या सर्व गोष्टी आपण घेऊन येत असतो सोबत. तर त्या सगळ्या गोष्टी जर कमी व्हायला पाहिजे असतील तर हळद दूध नित्य नियमाने प्या.
लहान मुलांना तर आवर्जून सवय लावा. आता काही मुलांना फक्त हळद दूध आवडत नाही, मग त्याच्यात थोडी वेलची पूड घाला, सुंठ पावडर घाला, त्याचे गुण अजून वाढणार आहेत, कारण कफाचा नाश करणार आहेत. म्हणजे सर्दी खोकला असं ज्या ज्या वेळेला लहान मुलांना होत आहे, वयस्कर लोकांना होत आहे, सर्वांनी हळद दूध घ्या. त्याच्यामध्ये तुम्हाला आवडेल तशा गोष्टी तुम्ही एक्स्ट्रा ॲड करू शकताय. जसं मी आता बऱ्याच पेशंट्सना सांगते की ज्यांना लघवीचा त्रास आहे त्यांनी जिऱ्याचा काढा प्या. तर जिऱ्याचा काढा पिताना त्याच्यात सुद्धा हळद टाकता येते. म्हणजे तुम्ही थोडक्यात काय करताय, शरीरात होणारे बरेच व्हायरल असो, बॅक्टेरियल इन्फेक्शन्स असो, या सगळ्या इन्फेक्शन्सना मारण्यासाठी आपण हळदीचा वापर करतोय. अजून एक छान तुम्हाला सांगू का गोष्ट, ज्यांना गुडघेदुखी आहे त्यांनी हळद, आंबे हळद सुद्धा तुम्ही वापरता माहितीये ना, त्याचा लेप करून आपण लावू शकतो, ज्याने गुडघेदुखी म्हणजे वेदना कमी होऊ शकतात. आता तुम्ही सांगाल की अजून किती किती त्याचे फायदे आहेत, तर मी अजून एक फायदा सांगते. तुम्ही लेप म्हणून किंवा लग्न समारंभात सुद्धा हळद वापरली जाते, कारण चेहऱ्याला ज्यांना हळद सूट होते त्यांच्यासाठी गोरा होणं किंवा गोरी होणं हे फार फायदेशीर ठरतं हळदीमुळे. त्यामुळे हळद वापरण्याचे फायदे, चांगली हळद पाहिजे हां, छान आपण कुटून पावडर करतो अशी हळद. म्हणजे तुम्ही हळद वापरताना सुद्धा विचार करा की तुम्ही खरोखरच चांगली हळद घेऊन वापरताय का नाही. आणि आता हळद तुम्ही जखमेवर चोळताय तेव्हा काही डॉक्टर्स तुम्हाला ओरडतात की जखमेवर हळद लावल्यावर कधी कधी जर हळद चांगली नसेल तर जखमेत राहून सुद्धा त्रास होऊ शकतो. त्यामुळे आपण जखम आहे त्यावेळेला हळद लावताना मसाल्याच्या डब्यातलं हळद काढून लावू नका हां. बऱ्याचदा आपण चमचे इकडचे तिकडचे वापरत असतो, तर स्पेशली जखमेसाठी वापरायची असेल तर हळद वेगळ्या डब्यात निश्चित ठेवा, म्हणजे जखमेवर लावताना ती हळद काढून तुम्हाला लावता येईल. पण शक्य तेवढं जखम जास्त जर खोलवर असेल आणि तुम्ही जर त्याच्यात हळद भरत असाल तर जरा सांभाळून भरा, मसाल्याच्या डब्यातली हळद काढून भरू नका. स्पेशली वेगळ्या डब्यात हळद साठवून ठेवा आणि ते हळद वापरत जा जखमेत भरायला. पण जखम वरच्यावर असेल तरच. पण मी तर सांगेन की जखमेला हळद लावण्यापेक्षा काही वेळेला हळद पाणी करून म्हणजे उकळून गार करून ते पाण्याने जर तुम्ही धुतले जखम तर जास्त चांगली असते. उदाहरणार्थ आपण डायबेटिक वुंड म्हणतो, तर काही बऱ्याच अशा जे ओपन वुंड्स असतात त्यांना आम्ही हळद, त्रिफळा ह्याचे काढे करून त्याचे आम्ही जखमेला वापर करतो, म्हणजे धुवून काढतो. आता तसंच हळदीचा प्रयोग निंब हरिद्रादी तेल म्हणून एक तेल आहे ज्याचा वापर स्किन डिसिजेसमध्ये आम्ही करतो, म्हणजे त्वचा रोगाला सुद्धा हळद या गोष्टीचा वापर केला जातो.
म्हणजे कफ विकारांना, स्किन प्रकारांना, स्किन रोगांना या सगळ्यासाठी आपण हळदीचा वापर करू शकतो. वेदना शामक म्हणून वापरलं जातं. आणि आत्ताच आपण मधुमेहाचा व्हिडिओ पण पाहिलाय, त्याच्यासाठी पण एक चांगला उपाय सांगते. जेव्हा आवळा, त्रिफळा हे जे कॉम्बिनेशन्समध्ये जर हळद घेतली गेली तर डायबिटिक पेशंटसाठी सुद्धा उत्तम आहे. हळद पाणी सुद्धा काही जण पिण्याला प्रेफरन्स देतात. म्हणजे रोज रात्री हळद पाणी पिऊ का? एकेकांना दूध आवडत नाही, मग तुम्ही हळद पाणी पिऊ शकताय, चालेल, पण रोज नित्य नियमाने प्या. त्याच्याने शरीरामध्ये प्रतिकारशक्ती वाढत जाईल, इम्युन सिस्टम तुमचं स्ट्रॉंग होईल, कुठल्याही रोगाशी लढण्यासाठी तुमचं शरीर नेहमी तयार राहील. मग तुम्हीच बघा, आपण जे स्वयंपाकात वापरतो या हळदीमध्ये किती गुण आहेत. म्हणजे आम्ही त्याला शोथघ्न म्हटलंय, कंडुघ्न म्हटलंय, म्हणजे जिथे खाज येते. तुम्हाला उदाहरणार्थ ॲलर्जी माहिती आहे, एकाएकांना पित्त उठतं शरीरावरती, असं लाल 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 चट्टे उठतात, किंवा एखाद्याला भयानक रात्री बेरात्री खाज सुटते, दिसत काहीच नाही पण फक्त खाज येत राहते अंगाला. अशा पेशंटना सुद्धा आम्ही हरिद्रा कांडा म्हणून एक औषध देतो, ज्याच्यामध्ये हळदीचा वापर जास्त आहे. ज्याचा फायदा असा होतो की हळद तुमच्या शरीरात गेल्यामुळे हे अनावश्यक जे ॲलर्जीज निर्माण होतात ते कमी होतात. कारण आमच्या दृष्टीने ॲलर्जी म्हणजे कृमी असण्याचे लक्षण आहेत. तर कृमिघ्न पण म्हटलं गेलंय हळदीला, म्हणजे हळद कृमी सुद्धा घालवण्यासाठी मदत करते. म्हणजे तुम्ही विचार करा, हळदीचे असंख्य फायदे आहेत. सर्वात महत्त्वाचं तर कफविकारांसाठी आहे. साधं सर्दी खोकला झालाय, आपल्याजवळ घरात काही औषध नाहीये, थोडी हळद घ्या, थोडं मध टाका आणि चाटून घ्या, तुम्हाला कफविकारांसाठी खूप उत्तम आहे. पण बाकी सगळ्या सल्ल्यासाठी निश्चित आयुर्वेद डॉक्टरांना भेटा, वैद्याचा सल्ला घ्या, त्यानुसारच हळद किती आणि कशा प्रमाणात वापरावं ह्याचा विचार करा. स्वतःहून काहीही प्रयोग करू नका. हळद पाणी घेताना पण किती प्रमाणात हळद घ्यायला पाहिजे हे नक्की विचारून मगच वापरायला सुरुवात करा. अमृत आहे नाही का हळद? तर सर्वांनी हळद दूध पावसाळ्यात नक्की प्या, जंतूंचा नाश होईल, रोगप्रतिकारशक्ती वाढेल. त्यामुळे उत्तम प्रकृतीसाठी हळद वापरा.